ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्पाच्या ईसापूर धरणाची पाणी पातळी वाढल्यामुळे धरणाचे तीन दरवाजे उघडल्याने पैनगंगा नदीच्या पात्रात पाणीवाढ झाल्याने नदीकाठच्या विदर्भ व मराठवाड्यातील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. दुपारी साडेचारच्या सुमारास ईसापूर धरणाच्या सांडव्याची तीन वक्रद्वारे दहा सेंटीमीटरने उघडून पैनगंगा नदीपात्रात एक हजार एकवीस क्युसेस इतका विसर्ग सोडण्यात आलाय. शनिवारी दुपारी दोन वाजता ईसापूर धरणाची पाणी पातळी चारशे चाळीस पॉईंट त्र्याहत्तर मिलीमीटर झाली असून उपयुक्त पाणीसाठा नऊशे अडतीस पॉईंट एकतीस दलघमी असून इतका झाला आहे. तसेच ईसापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील जयपूर बंधाऱ्यामधून सहा हजार पाचशे अठ्ठ्याण्णव क्युसेस इतका विसर्ग पैनगंगा नदीपात्रात सुरू आहे. त्यामुळे जलाशय पाणी पातळीत वाढ होत आहे. धरण सुरक्षिततेच्या दृष्टीने ईसापूर धरणाच्या सांडव्याची तीन वक्रद्वारे उघडून पैनगंगा नदीपात्रात विसर्ग सोडण्यात आल्याने पैनगंगा नदीपात्रातील पाणी पातळीत वाढ झाली आहे. संभाव्य पुराच्या पाण्यामुळे जीवित व वित्तहानी होऊ नये म्हणून पैनगंगा नदीकाठच्या दोन्ही तीरांवरील गावातील नागरिकांना आपली जनावरे, घरगुती व शेती उपयोगी सामान सुरक्षित स्थळी स्थलांतर करणे व नागरिकांनी सुरक्षित स्थळी राहण्याबाबत सूचित करण्यात आलेले आहे.